आमचे मार्गदर्शक, आम्ही ज्यांना आदर्श स्थान मानतो असे आमचे संजयजी कायंदे सर आमच्या एका फोनवर किंवा आमच्या एका आमंत्रणावर आपल्या हक्काचे लोक बोलत आहेत असं कुठल्याही मोठेपणा न बाळगता ते इथे आलेले आहेत. संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये जालना व बदनापूर तालुका शिक्षक पतसंस्थेतर्फे आज जो त्यांच्या संचालक मंडळातर्फे सत्कार आयोजित केला होता, त्या सत्कार प्रसंगी त्यांनी येऊन आमचा सत्कार स्वीकारला, त्याबद्दल आणि पतसंस्थेबद्दल जे गौरवोद्गार काढले, खरोखर सर आम्हाला एक फार मोठी पाठीवर थाप मिळाल्यासारखं वाटलं, खूप हत्तीचं बळ अंगात आल्यासारखं मिळाल्यासारखं वाटलं. तर आपण हा जो छोटेखानी सत्कार आमच्यातर्फे स्वीकारला, तर त्याबद्दल पतसंस्थेतर्फे आम्ही सर्वजण आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि नक्कीच आम्हाला हा विश्वास आहे की तुमची जी विजन आहे तुमचं काम करण्याचं आम्ही आजपर्यंत बघितलेलं, इथून पुढेही त्याचा फार उपयोग आपल्या जिल्ह्यामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये आम्हाला पाहायला मिळणार आहे आणि आम्हाला त्याचा घटक होण्यासाठी खूप आनंद होणार आहे. तर आपले पतसंस्थेतर्फे मी पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो. सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार तथा तथा सर्व ज्येष्ठ संचालक यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम इथे पार पडलेला आहे. तर सर्वांचे देखील मी इथे आभार व्यक्त करतो व आजचा छोटेखानी सत्कार इथे संपलेला आहे असं अध्यक्षाच्या वतीने.
आभार.